नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रसगुल्ला बनवायचं म्हटलं की सर्वांना वाटतं हे खूप अवघड काम आहे, आपल्याला जमणारच नाही. तर आज आपण एकदम सोपी पद्धत आणि परफेक्ट शंभर टक्के जमतील असे बाहेरच्यासारखे रसरशीत आणि जाळीदार रसगुल्ले बनवणार आहोत. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि दूध आपल्याला उकळण्यासाठी ठेवायचं आहे. हे दूध मी अगोदर पण गरम केलेलं होतं, नंतर पण याला मी उकळून घेतलेलं आहे. दुधाला उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद केल्यानंतरच यामध्ये आपण लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. साधारणतः मी इथे तीन चार चमचे लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. लिंबाचा रस टाकल्यानंतर याला आपण असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे ते लिंबाचा रस दुधामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं दुधात लिंबाचा रस मिक्स होत जाईल तसं तसं आपलं दूध फाटेल आणि त्यापासून आपल्याला पनीर मिळेल. आता आपलं दूध हे व्यवस्थित फाटलेलं आहे, पाणी वेगळं आणि पनीर वेगळं झालेलं आहे. आता आपलं पनीर वेगळं झाल्यानंतर याला आपण गाळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी खाली भांडं घेतलेलं आहे, त्यावर एक कॉटनचा कपडा टाकून घ्यायचा आहे आणि आपण जे दूध फाडून घेतलेलं होतं ते दूध यावर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पनीर सहज काढता येईल. नंतर याच्यावर आपण थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. थंड पाणी याच्यासाठी टाकायचं आहे, आपण जे लिंबू टाकलेलं होतं त्याचा आंबटपणा या पनीरमध्ये राहतो, तो आंबटपणा स्वच्छ धुवून निघावा यासाठी याच्यावर आपल्याला थंड पाणी टाकून ते स्वच्छ धुवून घ्यायचे. जर गरम पाणी टाकलं तर पनीर हे कडक होईल, त्यामुळे थंड पाणी टाकायचं आहे आणि ते धुवून घ्यायचं आहे आणि घट्ट पिळून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी न ठेवता आपल्याला घट्ट पिळून घेऊन हे पनीर तयार करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकत असाल या पनीरमध्ये बिलकुल पाणी नाही, अगदी घट्ट असं आपलं हे पनीर तयार झालेलं आहे. आता पनीर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया किंवा ताटात काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला आपण मळून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने आपण याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला एक तीन चार मिनटं हे मळून घ्यायचं आहे आणि आता जवळजवळ हे पूर्ण एकजीव होत आलेलं आहे. त्यानंतर याच्यात आपण एक चमचा मैदा टाकून घ्यायचा आहे. मैदा टाकून घेतल्यामुळे आपले रसगुल्ले फाटणार नाहीत किंवा ते विरघळणारही नाहीत. आता मैदा टाकल्यानंतर परत याला आपण चार पाच मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे किंवा जोपर्यंत तुमच्या हाताला असं तूप लागलेलं दिसत नाही तोपर्यंत तुम्ही ते मळून घ्या आणि छान सात आठ मिनटं आपण हे मळून घेतलेलं आहे. आता पूर्ण एकजीव झाल्यानंतर याचे आपण रसगुल्ले बनवून घेऊया. त्यातला छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि हाताने व्यवस्थित असा गोल करून रसगुल्ला बनवून घ्यायचा आहे. आकार तुम्हाला जेवढे लहान मोठे रसगुल्ले हवे आहेत त्याप्रमाणे तुम्ही रसगुल्ले बनवून घेऊ शकता. अशाच पद्धतीने मी इथे सगळे रसगुल्ले बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे गॅसवर एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि या पातेल्यात आपल्याला चार वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. पातेलं थोडंसं पसरटच ठेवून घ्या आणि चार वाटी पाण्यासाठी एक वाटी साखर टाकून घ्यायची आणि ही साखर आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचे. साखर पाण्यामध्ये पूर्ण विरघळली पाहिजे आणि पाण्याला उकळी आली इथपर्यंतच आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे. याचा पाक वगैरे काही बनवून घ्यायचा नाही. आता साखर पूर्ण व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. याच्यावर झाकण ठेवूया आणि याला एक उकळी काढून घेऊया. साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि पाण्याला उकळी पण आलेली आहे. याच्यामध्ये आपण जे रसगुल्ले बनवून घेतलेले होते ते रसगुल्ले टाकून घेऊया. तुम्ही रसगुल्ल्याचा आकार पाहू शकता, आत्याची साईज केवढी आहे आणि रसगुल्ले पूर्ण उकळल्यानंतर कितपत ते फुलतात. आता मी सगळे रसगुल्ले टाकून घेतलेले आहे. रसगुल्ले टाकून घेतल्यानंतर गॅस आपल्याला फुल्लच ठेवायचे आणि याच्यावर झाकण ठेवायचे आणि एक आठ दहा मिनटं आपण हे रसगुल्ले उकळून घेतलेले आहेत. आता आपले रसगुल्ले झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता याची साईज कितपत झालेली आहे, एकदम मस्त असे फुललेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून घेतल्यानंतर यामधले रसगुल्ले आपल्याला लगेच काढून घ्यायचे नाहीत. परत मी याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि एक तीन चार मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तीन चार मिनटांनी आपण रसगुल्ले काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी साखरेचा थोडासा गोड पाक बनवलेला आहे. रसगुल्ल्यामधला पाक हा खूप सपक असतो, तो गोड नसतो जास्तीचा, त्यामुळे मी इथे साखरेचा थोडासा गोड पाक वेगळा बनवून घेतलेला होता आणि त्या पाकामध्ये आपण हे रसगुल्ले काढून घेऊया. पाक पूर्ण थंड झालेला आहे आणि रसगुल्ले पण थंड झालेले आहेत. आता आपण हे रसगुल्ले काढून घेऊन या पाकामध्ये टाकून घ्यायचेत आणि टाकून घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला हे लगेच खाण्यासाठी घ्यायचे नाहीत. आपण हे रसगुल्ले काढून घेतल्यानंतर किमान अर्धा तास आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊया, म्हणजे त्याची टेस्ट ही खूप छान लागते, चव आणखी वाढते. अर्ध्या तासानंतर मी ते रसगुल्ले काढून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे आपले रसगुल्ले दिसत आहेत. बघताच आपल्याला रसगुल्ले खावासे वाटतात. यावर मी थोडासा पिस्ता टाकून घेतलेला आहे आणि तर हे आपले रसगुल्ले खाण्यासाठी तयार झालेले आहेत, अगदी बाहेरच्यासारखे होतात. तर तुम्ही पण या पद्धतीने एकदा रसगुल्ले बनवून पहा आणि ते कसे झालेत कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजची रेसिपी आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.